नमस्कार, RNN news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा RNN news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा, RNN news Marathi. शासकीय reti वाळू डेपोवर घरकुलधारक व सामान्य नागरिक यांना वाळू मिळेना. कोटी रुपयाची वाळूचा स्टॉक जमा करून शासनाची केली जात आहे फसवणूक. उमरखेड उपविभागातील चातारी येथे शासकीय reti डेपो सुरू करण्यात आला असून या डेपोवरून घरकुलधारक व सामान्य नागरिक यांना reti दिल्या जाण्याच्या नियमावर सदर डेपो सुरू करण्यात आला असून घरकुलधारक यांना 600 रुपये तर सामान्य नागरिक यांना 1800 रुपये ब्रासप्रमाणे reti वाळू देण्याचे नियम असताना घरकुलधारक व सामान्य नागरिक यांना चातारी येथील reti वाळू डेपोवरून reti दिल्या जात नाही, तर सदर reti पैनगंगा नदी पात्रातून काढून डेपोवर न आणता ते बिल्डिंगचे घराचे काम सुरू आहे. गरजू लोकांना डायरेक्ट ब्लॅकमध्ये वाळू reti विकल्या जात आहे. त्यांना वाळूची गरज आहे, ज्यांच्या बिल्डिंग घरांचे काम सुरू आहे, अशा नागरिकांकडून एका ट्रिपला 12 ते 14 हजार रुपये ब्लॅकमध्ये reti विकून घेतले जात आहे. एका रॉयल्टीवर 5 ते 6 ट्रक, ट्रॅक्टर, टिप्पर, ट्रेलर यांनी reti ओढल्या जात आहे. reti डेपोवरून नागरिकांना माल मिळत नसल्याने चौकशी विचारणा केली असता reti डेपो चालक मालक यांच्याकडून तहसीलदार यांना जाऊन भेटा असे सांगितले जाते. तर तहसील कार्यालय उमरखेड येथे जाऊन तहसीलदार यांची भेट घेण्याचा प्रयत्न केला असता तहसीलदार मिळत नाहीत. तहसीलदार गैरहजर असतात. तहसीलदार इलेक्शन ड्युटीमध्ये असल्याचे सांगितले जाते. प्रशासनातील मुख्य अधिकारीच गैरहजर असल्याने reti चोरांची मजा होत असून कोटी रुपयाची reti इतर ठिकाणी reti taskar, reti mafiya यांनी साठवणूक करून ठेवली असून नदीपात्रातही मोठ्या प्रमाणात रेतीची साठवणूक करून ठेवली आहे. चातारी या गावात व शेत शिवारामध्ये रेतीचे मोठमोठे ढग लावून ठेवण्यात आले असून नदीपात्रात जेसीबीने reti ट्रॅक्टर ट्रेलरमध्ये reti भरली जात आहे व ती reti सरळ सरळ डेपोवर न नेता इतरच 12 ते 14 हजार रुपये ट्रिप प्रमाणे विकून कोटी रुपयाची कमाई reti डेपो मालक, चालक, reti taskar व इतर करत आहेत. या लोकांवर कारवाई करणार कोण, असा प्रश्न तालुक्यामध्ये निर्माण झाला असून करणारे यांनी 3 किलोमीटर नदीपात्रात reti उपसा करण्याचा सपाटा लावला असून मोठमोठे खड्डे केले जात आहेत. सदर प्रकरणी सर्व नियम अटी यांचे उल्लंघन करून रेतीचा उपसा केला जात आहे. डेपोच्या नावावर कोटी रुपयाच्या रेतीची चोरी केली जात आहे. शासनातील अधिकारी यांच्यासोबत reti चोर यांची साठगाठ असल्याने प्रशासन reti चोराकडे कानाडोळा करीत आहे. लवकरात लवकर चातारी येथील reti डेपोची चौकशी करून चोरी करण्यात आलेल्या कोटी रुपयाच्या रेतीची चौकशी करून वसुली करण्यात यावी व कडक कारवाई करण्यात यावी, अन्यथा लवकरात लवकरच लोकशाही मार्गाने आंदोलन करण्याचा इशारा सर्वसामान्य नागरिक व सामाजिक कार्यकर्ते यांच्याकडून देण्यात आला असून डेपोच्या नावावर चोरी करणाऱ्या reti चोरांच्या विरोधात सामाजिक कार्यकर्ते व सामान्य नागरिक आंदोलन करणार आंदोलनाच्या पवित्र्यात असल्याचे दिसत असून लवकरात लवकरच आंदोलन बघावयास मिळेल. RNN news Marathi, Umarkhed.